कधीकधी गाडीच्या कुठेतरी अरम वाट वेळ घाभर निघून झाली आहे आणि मी एकाच ठिकाणी निघलो आहे मी इथेच आहे आणि जग माझ्या पुढे खूप पुढे निघून गेलंय ना गोंधळ उगालाय निर्णय घेता येत नाही ही अवस्था मला सैरभैर करते माझा संयम सुटतो जेव्हा मला लोक एकच प्रश्न विचारतात तू आयुष्यात पुढे काय करणार आहेस मी काय करणार आहे सांगू मी अशक्य वाटणाऱ्या स्वप्नाचा पाठपुरवठा करणार मी माझ्या मनाचा ऐकणार आहे आसपासचा गोंधळ शांत करून फक्त माझा आतला आवाज ऐकणार आहे मी विरुद्ध दिशेने धावणार आहे प्रवाहाच्या विरुद्ध पोहणार आहे कारण मला असं काही करायचं आहे जे आतापर्यंत कोणीच केलेलं नाही मला कोणाचा मार्ग निवडायचा नाही माझा स्वतःचा मार्ग बनवायचा आहे आज मी कुठेच नाही पण उद्या उद्या माझा असेल आणि मी सूर्याची जागा घेतलेली असेल कारण माझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे